अरे कावाचे जनावर उपाशी आहे आणि तुम्ही आताशी आले घास घेऊन. हा?
आता आलो ना मग, आता एकटी दोन भारे आणले ना.
तुम्हाला कापायला एवढा वेळ लागतो का ग?
मग आता सांगत नाही, कापावं लागतोय हळूहळू.
हा?
भूत तिकडं.
भूत कुठे?
हा.
कुठं का?
कुठं?
तिकडं.
तिकडं? ए ठेव ग तो घास पटकन. कुठं भूत आहे सानू?
तिकडं.
तिकडं कुठं पण?
त्या पपईच्या झाडाखाली.
कुठे?
पपईच्या झाडाजवळ?
पपईच्या झाडापाशी? बापरे.
हे खरंच आहे रे.
हे तू कसं उड्या मारतोय?
यो बाबू. हा ना.
ए, निकिता मागं सरक. ए, बाई, त्याचं तोंड बिंड पाहतो
हे तू इकडंच पाहू राहिले. थांबा थांबा, तुम्ही इकडेच थांबा, मी पाहतो काय ते.
मागं लागल बरं का. ओ, लांब राहा ना. मागं लागल.
मला भ्या वाटायला लागलं बाबा.
मागे मागे हसत आहे ती.
हे चिडत आहे बी ते.
मग?
सानू, तू काय करायला गेली होती बाई तिकडं?
मी घरात जात होते पाणी प्यायला.
हा.
तर मला लगेच दिसलं ते.
हा ना, बरं झालं.
ते म्हणते मला चढायचं पपई खायची.
हा. हा, झाडावर चढायचं म्हणती, पपई खायची.
हा.
आणि त्या भूताला काही कळा नाही बी, त्या कच्च्या पपया आहे.
अरे बापरे.
अगं थांब ना, एवढी काय घाबरती, थांब ना.
त्या म्हणे मा बाई, तू आज कच्च्या पपाय तू राहिली बाई.
ते बघ, ते बघ कसं माग फिरून पळालंय.
ए, तोडू नको गं बाई, बाई, लय
ए पपाया नको तोडू. ए बाई, आमच्या पपाया नको तोडू.
लय लहानची मोठी केली ती पपाई मी. अगं नाही, आमची पपाई नको तुडे, खासड भरी आहे.
ए तोडू नको ना पपाया आमच्या.
काय करावं बाई? ए, बाई, ती कळ्या कळ्या तोडून फेकू राहिली.
ए नको. ए, थांब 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 थांब.
एक घे ग काठी, काठी पाय एखादी. बाई, एवढा मी झाड कशी घरी जाताना केले?
झाड घ्या, झाडू घ्या.
ही खासड भरी आहे ती मिळते तोडून.